विधानसभेच्या कामकाजाची सुरुवात आज प्रश्नोत्तराच्या तासानं झाली. नोकरी आणि व्यवसाय करणाऱ्या महिलांसाठी विशेष सुरक्षेची गरज आहे. केंद्र सरकारच्या नवीन कायद्यात यासाठी अधिक कडक शिक्षेची तरतूद असेल, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. सातारा जिल्ह्यातील महिला डॉक्टर आत्महत्येप्रकरणी विचारलेल्या प्रश्नाला ते उत्तर देत होते. आत्महत्याग्रस्त महिलेच्या कुटुंबियांना सर्व प्रकारे मदत करण्याचा प्रयत्न येत आहे, असं मुख्यमंत्री म्हणाले. या प्रकरणी अटकेत असणारा संबंधित पोलीस अधिकारी जबाबदार असून त्यानेच तिचं शारीरिक शोषण आणि फसवणूक केल्याचं आजवरच्या तपासात उघडकीस आलं आहे. तिच्या हातावरील हस्ताक्षर तिचंच आहे आणि गळफास लावून घेऊनच ती आत्महत्या झाली असल्याचं या तपासात निष्पन्न झालं आहे, अशी माहिती त्यांनी दिली. याबाबतचा प्रश्न अमित साटम यांनी उपस्थित केला होता. या आत्महत्येबद्दल उपस्थित केलेल्या सर्व शंकांचं निरसन करण्यासाठी न्यायालयीन चौकशी सुरू आहे. त्यात काहींनी राजकारण करण्याचा प्रयत्न करण्यात आला, ही बाब दुर्दैवी आहे. सर्व बाबी लाडकी बहीण योजनेशी जोडणं देखील चुकीचं आहे, असं मुख्यमंत्री म्हणाले.
यामध्ये आत्तापर्यंतचे जे काही रिपोर्ट्स आहेत त्या दोन गोष्टी फॉरेन्सिकच्या रिपोर्ट्समध्ये क्लिअर झालेल्या आहेत. पहिलं की गळफास लावून, म्हणजे स्ट्रँग्युलेशन नाही आहे, गळफास लावून या ठिकाणी केलेली हा मृत्यू आहे. आणि दुसरं, हातावर जे काही लिहिलेलं आहे ते अक्षरं त्या महिलेचेच आहेत. अशा पद्धतीनं या दोन गोष्टी आत्तापर्यंत तपासामध्ये आलेल्या आहेत. अजून हा तपास आपण कन्क्लूड केलेला नाही. आता याची चार्जशीट लवकरच दाखल होईल, पण पॅरलली अनेक गोष्टी या ठिकाणी सांगण्यात आल्या आणि म्हणून त्याचीही स्वतंत्रपणे चौकशी करण्याकरता एक आपण न्यायाधीशांची नेमणूक केली आहे, तेही याची स्वतंत्र चौकशी करतायत. आणि हा जो पोलिसांचा तपास आहे हाही महिला IPS अधिकाऱ्यांच्या माध्यमातून चाललेला आहे.
राज्यात बोगस दिव्यांग प्रमाणपत्र देणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात येईल. 3 महिन्यात याबाबतची तपासणी करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत, अशी माहिती या खात्याचे मंत्री अतुल सावे यांनी दिली. याबाबतचा प्रश्न बापू पठारे यांनी उपस्थित केला होता. राज्यातील 62 वसतिगृह आणि इतर मागासवर्गीय विद्यार्थ्यांसाठी भाडेतत्वावर सुरू करण्यात आली आहेत, अशी माहिती या विभागाचे मंत्री अतुल सावे यांनी दिली.